नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ऑफबीटवर आपण थोडेसे वेगळे, थोडेसे हटके असे विषय घेऊन येत असतो. त्याच मालेतील आज आपण एक नवा विषय घेऊन आलेलो आहोत की कायद्यांमुळे कुटुंब व्यवस्था टिकेल की कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होईल. याला कारण असं आहे की तीन महत्त्वाचे असे काही अभिप्राय सर्वोच्च न्यायालय असेल, उच्च न्यायालय असेल यांच्या न्यायमूर्तीकडून मध्यंतरी नोंदवण्यात आले होते आणि त्या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांनी एका ठिकाणी असं नमूद केलं आहे की एका विवाहाच्या वादातून 5 प्रकारचे खटले दाखल होतात आणि भविष्यात विवाहविषयक खटले हे रौद्ररूप धारण करणार आहेत, असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. दुसऱ्या एका प्रकरणामध्ये 498 जो विवाहित महिलांचा हुंड्यापासून छळ होण्यास प्रतिबंध करणारा कायदा आहे, तर त्या कायद्याचा छळवा, त्या कायद्याचा दुरुपयोग याबद्दल मागेही बरीच चर्चा झालेली आहे आणि या कायद्यांच्या अनुषंगाने तक्रार दाखल झाल्यावर तात्काळ सासरकडच्या लोकांना अटक करण्यात येऊ नये या अनुषंगाने अनेक मार्गदर्शक तत्त्व न्यायालयाने आखून दिलीत. तरीही यंत्रणेकडून याचा यांत्रिकपणे वापर होतो आणि त्याची फार मोठी किंमत सासरकडच्या लोकांना चुकवावी लागते आणि असे प्रकार वारंवार घडू नयेत, पोलिसांनी जरा काळजी घ्यावी आणि या कायद्यामध्ये आणखी दुरुस्ती करण्यात यावी असं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती JV Pardiwala आणि मनोज मिश्रा यांनी एका खटल्याच्या दरम्यान नमूद केलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं प्रकरण आहे ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती RM Joshi यांनी कौटुंबिक हिंसाचारापासूनच्या कायद्यामध्ये एक निकाल देताना असं नमूद केलं आहे की एकत्र कुटुंब पद्धतीत न राहिलेल्या नातेवाईकांवर या कायद्याअंतर्गत दावा दाखल करता येणार नाही, असा एक महत्त्वपूर्ण अभिप्राय त्यांनी त्यांच्या निकालपत्रात नमूद केलेला आहे. आता या तिन्ही अभिप्रायांचा आपण एकत्रित अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की कुटुंब व्यवस्था ही अत्यंत धोक्याच्या वळणावर येऊन थांबलेली आहे आणि कायद्याच्या आधाराने ती उभी राहील असं नसून ती उद्ध्वस्त होते असं आपण म्हणू शकत नाही, पण ती डळमळीत झाली आहे, ती कुठे कुठे त्याचे जे आधारस्तंभ आहे ते कोसळत आहे असं आपण म्हणू शकतो. याचं महत्त्वाचं कारण आहे की आपण ज्या कौटुंबिक संस्थेतून आज पुढे आलेलो आहोत त्या कौटुंबिक संस्थेमध्ये स्त्रियांना पूर्वी दुय्यम वागणूक दिली जायची, मुलीकडच्या लोकांना कमी समजलं जायचं आणि एक प्रकारची असमानता त्याच्यामध्ये होती. त्याच्याविरुद्ध अनेक लोकांनी संघर्ष केला, झगडे दिले, समानतेची वागणूक मिळावी, स्त्रियांना शिक्षण मिळावं, त्या आपल्या पायावर उभे राहाव्यात आणि कौटुंबिक जबाबदारी ही केवळ स्त्रियांची नसून ती पुरुषांची सुद्धा आहे, अशी समानतेची एक तत्वशाळा निर्माण करण्यात आली आणि सगळ्यांचा त्याला पाठिंबा होता, कोणी त्याला नकार दिला असं नाही. आणि ह्याच्यामध्ये असा अभिप्रेत होतं की पुरुषांनी काळाबरोबर बदललं पाहिजे, पुरुषांनीही स्त्रियांच्या बरोबरीने संसाराची अधिकाधिक जबाबदारी वाटून घेतली पाहिजे, स्त्रियांच्या खांद्यावरचं ओझं हलकं केलं पाहिजे आणि समानतेची बीजं रुजवली पाहिजे. मला वाटतं पुरुषांनी हे काही प्रमाणात अंगीकारलं असावं, परंतु काळाच्या ओघात झालं काय की पुरुषांनी संसारात स्त्रियांचा वाटा वाटून घ्यावा हे घडत असताना स्त्रियांनी त्यांचा मूळ वाटा सांभाळून ठेवावा हे घडलंच नाही. उलट स्त्रियांनी पुरुषी पण आपल्या अंगावर लादून घेतलं आणि मुक्त छंद जगणं, उच्च शृंखल वागणं म्हणजेच पुरुषी पण मिरवणं आणि समानतेची तत्त्व आपल्या जीवनात अंगीकारणं असं घडून आलेलं आहे. घरातील पुरुषांना, मुलांना समानतेचे संस्कार देण्याच्या नादात पालकांकडून स्त्रियांना स्त्रियांचे संस्कार देण्यात आणि पुरुषीपणा अंगावर न बाळगण्याचे संस्कार देण्याचं राहून गेलं. त्यामुळे आमची मुलगी मोठी झाली, ती आता कमवती झाली, ती तिच्या मर्जीने वागू शकते, असा एक प्रकारचा काय म्हणतात त्याला मोठेपणाचा भाव अंगी बाळगला गेला. आणि याच्यामध्ये जुळून घेणे, सामंजस्याने वागणे, एकत्र येणे, तडजोड करणे ह्या गोष्टी दुय्यम ठरू लागल्या. त्यामुळे समाजात स्फोटांचं प्रमाण वाढत आहे, जुळून घेण्याचं प्रमाण कमी होत आहे आणि लोक या प्रकारामधून कुटुंब व्यवस्थेला कुठेतरी चूड लावत आहे असं मला वाटतं. आज न्यायालयात दाखल होणारी अनेक प्रकरणं अशी आहेत की पटत नाही मग व्हा बाजूला, पटत नाही मग व्हा बाजूला, मग किती लक्ष रुपये मला तू देतोस, ठीक आहे मग मी सही करायला तयार आहे. अशी प्रकरणं न्यायालयात येत आहेत, न्यायालयात घडतायत. ज्या स्त्रिया भांडायला सक्षम आहेत, ज्यांचं स्वतःचं उत्पन्न आहे, त्यांना कुटुंबाची, संसाराची, प्रपंचाची, नवऱ्याची आणि एक प्रकारचं कौटुंबिक आधाराची गरज नाही, कारण त्यांचे जीवन जगण्याचे मार्ग, उद्दिष्ट भिन्न आहेत. आणि ज्या स्त्रिया कुटुंब व्यवस्थेकडून पिसलेल्या आहेत, पिडलेल्या आहेत, त्यांच्या नवऱ्याला काही उद्योग नाही, कामधंदे नाही, दारू पितो, छळ करतो, त्या खऱ्या न्यायापासून वंचित आहेत. त्यांना अजूनही संघर्ष करावा लागतोय. ज्यांचा खरोखर हुंड्यासाठी छळ होतो त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. जे छळ करतात त्यांना फासावर लटकवलंच गेलं पाहिजे. परंतु ह्या कायदेशीर आधाराचा दुरुपयोग करून सासरच्या मंडळींना छळणे, त्यांच्यावर सूड उगवणे, त्यांना कशी अद्दल घडवली या मिजाशीत वावरणे आणि माहेरच्या लोकांनी त्यांना पाठिंबा देणे हे प्रकारसुद्धा सर्रास घडून येत आहे. 498च्या छळवादातून उद्ध्वस्त झालेली अनेक कुटुंब असेल. न्यायालयाचे निकालपत्र आपण वाचली तर आपल्याला ह्या गोष्टी उघड होऊ शकतात.
त्यामुळे या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने दिलेले काही अभिप्राय आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या छळापासून महिलांचे संरक्षण या अंतर्गत महिलांना जे अमर्याद अधिकार मिळाले आहेत, निवासाचा अधिकार, पोटगीचा अधिकार, नवऱ्यापासून संरक्षणाचा अधिकार, त्या अंतर्गतसुद्धा मुलीकडच्यांकडून अनेक लोकांना या खटल्यात गोवण्यात येऊन अनेक चांगली कुटुंब ह्याच्यात उद्ध्वस्त होत आहेत. त्यामुळे कायदा संरक्षणासाठी आहे का कायदा सूड उगवण्यासाठी आहे हे विचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. आज आपण पाहतोय की जी लग्न आहेत ती लग्न टिकत नाहीत. जी घरं लग्नाच्या माध्यमातून बसवण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यात कुणीच कुणाचं ऐकायला तयार नाही, कुणीच कुणाचं तडजोड करायला तयार नाही. जीवन जगण्याच्या कक्षा रुंदवलेल्या नाहीत, उलट त्या मौज मजा मस्ती, hotelling, mall, multiplex, picnic, party यापुरत्या सीमित झालेल्या आहेत. किड्स नावाचा एक प्रकार आलेला आहे. किड्स म्हणण्यापेक्षा DINK, dink नावाचा प्रकार आलेला आहे. त्याला नेमकं काय म्हणतात मला माहिती नाही. नो किड्स असं काहीतरी आहे, मॅरेज आणि नो किड्स असं काहीतरी त्याला म्हणतात. त्याच्याबद्दल त्याच्या खोलात आपण जाण्याचं काहीच कारण नाही. परंतु जीवन ह्यापुरतं मर्यादित नसून लग्न संस्थेचा उद्देश हा आपला वंश पुढे वाढवणे, एकमेकाला आधार देणे असा आपली संस्कृती आपल्याला सांगते. परंतु काळाच्या ओघात बदलताना आपण संस्कृती मागे ठेवून नवीनच संस्कृती अंगीकारत आहोत आणि त्याच्यामधून मुलामुलींच्या लग्न संस्थेचं भवितव्य धूसर होत चाललं आहे असं मला दिसून येतं आहे. आणि हे भवितव्य धूसर होण्यासाठी पॅकेज ही एक नवी प्रणाली विकसात आलेली आहे. मला किती देतोय तो बोल, म्हणजे मला घटस्फोटाच्या कागदावर सह्या करायला. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मुलाला कुठल्याही प्रकारची नोकरी असेल तर दोन पैसे उत्पन्न कमवत असेल तर तो 10वी शिकलेली मुलगी, 12वी शिकलेली मुलगी, BA BCom मुलीशी लग्न करून आपला संसार करायला तयार असतो. परंतु शिकलेली चांगल्या नोकरीवर असणारी मुलगी ही 12वी पास, 8-10 एकर बागायती शेती असणारा, BSc agriculture नवरा असणार स्वीकारायला तयार होत नाही. ही वस्तुस्थिती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आज लग्न जुळवणं ही अत्यंत कठीण गोष्ट झालेली आहे. पूर्वी मुलीचं लग्न करायचं म्हणलं की आईबाबांना थोडं कठीण वाटायचं, कसं जुळवायचं, कसं स्थळ शोधायचं. आता मुलाचं लग्न जुळवायचं म्हणल्यावर आईबाबांच्या पोटात गोळा येतो, कारण घरात येणारी वधू, घरात येणारी सून ही कशी असेल, तिचे संस्कार कसे असेल आणि उद्या जर तिने कायद्याचा बडगा आम्हाला दाखवला तर आम्हाला म्हातारपणी करायचं काय, ही भीती अनेक मुलांच्या आईवडिलांना छळत आहे. त्याच्यामुळे मुलांचं लग्नही वाढत चाललं आहे आणि मुलींना लग्न करून एका नव्या बंधनात अडकायची गरज वाटत नाही आहे. कशाला ते बंधन, कशाला ते सगळं रीती रिवाज, साडी नेसा, कुंकू लावा, हे ते आणि हे विविध हे साजरे करा, ते साजरे करा, सासू सासरे, नवीन नातेसंबंध, किचन सांभाळा, या सगळ्या जाचातून किंवा या सगळ्या जबाबदाऱ्या नको असं एक प्रकारचं नवीन वातावरण तयार झालेलं आहे. आणि ह्या सगळ्यातून आपली कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होऊ शकते असे मला वाटते. नवीन लग्न घडून येणं, ते टिकणं हा एक संशोधनाचा विषय ठरेल आणि जुन्या लग्नांचं भवितव्य हे आपल्या मागच्या पिढीपुरतंच सीमित राहणार आहे. नवीन बाबतीत ते तितकंसं मुरेल, तितकंसं चांगलं होईल असं म्हणण्यासारखी परिस्थिती सध्या नाही आहे, असं मला या निमित्ताने नमूद करावं असं वाटतंय. आज आपण बघतोय की मुलांचं मुलींचं लग्नाचं वय वाढत चाललं आहे. याच्यानंतर अशी पिढी येईल की विवाहित लोकं दिसणारच नाहीत, ती प्रौढ झालेली आणि वृद्ध झालेली दिसून येतील. आणि ग्रामीण भागात तर शेतकऱ्यांच्या मुलाला कोणी मुलगी द्यायलाही तयार नाही. आमची मुलगी शिकली सवरली मग तिला आम्ही शेतात काम करायला पाठवायचं का, तिला डोक्यावर पाण्याचे हंडे आणायला पाठवायचं का, असा एक सार्वत्रिक समज आपल्याला दिसून येतो आहे. आणि ह्या वातावरणात ईट ड्रिंक आणि बी मेरी असा एक नवा ट्रेंड रुजू पाहतोय. त्यामुळे न्यायमूर्तींनी नमूद केलेले हे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने मला असं म्हणावंसं वाटलं की कायद्याने कुटुंब व्यवस्था, मुलामुलींचं लग्न, संस्कार हे टिकेल का उद्ध्वस्त होईल किंवा मोडून पडेल, असा हा विषय तुमच्यापुढे आज मी घेऊन आलेलो आहे. या विषयाला अनेक पैलू आहेत, त्या सगळ्याच पैलूंवर आपल्याला एका व्हिडिओमध्ये बोलता येणार नाही आहे. तथापि तुमचेही काय मुद्दे असतील, तुम्हालाही काय म्हणायचं असेल तर तुमच्या अभिप्रायाशी तुम्ही मला अवगत करू शकता, तुमची मतमतांतरं मांडू शकता. माझा हा यूट्यूब चॅनल ऑफबीट तुम्हाला कसा वाटला तेही तुम्ही मला सांगू शकता. हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचे काही तुम्हाला असं वाटत असेल की या विषयावर मतप्रकटन करावं तर ते विषयही तुम्ही मला आवर्जून कळवू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.